नमस्कार, आज मी बनवणार आहे मऊ लुसलुशीत एकदम छान अशी जाळीदार इडली. तर मी तुम्हाला एक काढून आणि ते तोडून दाखवते की किती छान एकदम जाळीदार अशी मऊ लुसलुशीत बनलेली आहे. तर ते पण राशनच्या तांदळापासून. तर मी हे 8 तास राशनचे तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि हे 4 ग्लास तांदूळ घेतलेत मी. आणि त्यासाठी मी 1.5 वाटी हे डाळ पण घेतलेली आहे उडदाची, त्याच्यामध्ये 8 ते 10 मेथी दाणे पण मी भिजत घातलेले होते. आता या तांदूळामधलं मी सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये मस्त जाडसर हे दळून घ्यायचं. तांदळामध्ये थोडं 1 चम्मच पाणी घातलं आहे आणि मस्तपैकी हे दळून घेतलं आहे. असंच मी सगळं तांदळाचं दळून घेणार आहे. आणि ते झाल्यानंतर मी डाळ पण पाणी घालून हे बारीक करून घेतली एकदम. तसंच मी 1 वाटी पोहे पण भिजत घातले होते, ते पण मी आता 3 ते 4 चम्मच यामध्ये पाणी घालून छान पोहे पण बारीक करून घेणार आहे. पोह्यांना थोडं पाणी जास्त लागतं दळण्यासाठी. तर मस्त सगळं दळून झालं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तसंच मी आता 1 चम्मच यामध्ये सोडा घातला आहे, 2 ते 2.5 चम्मच मी यामध्ये नमक घातलं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. रात्रीलाच मी मिक्स करून ठेवते जेव्हा दळते तेव्हा. आणि असंच यामध्ये झाकण ठेवायचं रात्रभर. सकाळी उठल्यावर एकदम छान असं बॅटर फुललेलं तुम्हाला दिसतंय, त्याच्यामध्ये चम्मच नाही फिरवायचा. असंच इडलीच्या भांड्याला तेल लावून डायरेक्ट आपल्याला बनवायला घ्यायची आहे, तेव्हाच ते मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार अशी बनते. आणि पाणी पहिलेच मी उकडायला ठेवलेलं आहे, तेव्हाच इडली खूप छान बनते. लगेच त्या पाण्यामध्ये ठेवायचे आपले भांडे आणि झाकून ठेवायचं. आणि 15 मिनिटानंतर एकदम छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशी इडली बनवून आपली रेडी होणार आहे. तर मी तुम्हाला एक काढून दाखवते. एकदम मस्त ढोकल्यासारखी अशी फुगलेली आहे, एकदम छान जाळी आलेली आहे. बघा, तोडल्यानंतर पण तुम्हाला दिसेलच की किती मस्त अशा बनल्यात म्हणून. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, खूप छान बनते, चवीला तर खूपच भारी लागते. नक्की बनवा. आणि मस्त नारळाची चटणी मी त्याबरोबर बनवलेली आहे. अशा छान छान नवीन recipe बघत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी मऊ लुसलुशीत अशीच इडली बनवा. पुन्हा भेटूया, बाय.